नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींना आज निवडणूक आयोगाच्या नोटिशीला उत्तर द्यावं लागणार आहे. आज सकाळी अकरा वाजेपर्यंत निवडणूक आयोगाला उत्तर देण्याचे आदेश देण्यात आले आहेत. गुरुवारी नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींना निवडणूक आयोगानं ही नोटीस बजावली होती आणि भाजप आणि काँग्रेसच्या अध्यक्षांना सुद्धा आयोगानं ही नोटीस बजावली होती. आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याच्या आरोपावरून त्यांना ही नोटीस बजावण्यात आली होती. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, नेमकं काय झालं होतं, कशामुळे ही नोटीस त्यांना बजावली होती, आज त्यांना नोटीसीला अकरा वाजता उत्तर द्यायचं आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजस्थान इथं बोलताना माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या एका जुन्या भाषणाचा संदर्भ देत मुस्लिम समाजाला घुसखोर, जास्त मुलं जन्म घालणारे असं विधान केलं होतं. या विरोधात काँग्रेसने निवडणूक आयोगात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर आता या सगळ्या प्रकरणावरती जर आपण पाहिलं तर नरेंद्र मोदी यांच्या पक्षाला म्हणजे भाजपच्या अध्यक्ष जे पी नड्डा यांना या सगळ्या प्रकरणावरती उत्तर द्यायचं आहे. नरेंद्र मोदी यांनी फक्त एकच वक्तव्य केलं नव्हतं, त्या अगोदर त्यांनी असं म्हटलं देशाच्या संपत्तीवर पहिला अधिकार मुस्लिम मुस्लिम समाजाचा आहे, याचा अर्थ सगळी संपत्ती एकत्रित करून ती मुस्लिम समाजाला दिली जाईल असं मनमोहन सिंग यांच्या वक्तव्याचा आधार घेत हे वक्तव्य केलं होतं.
हम्म
या वक्तव्याच्या विरोधात ही तक्रार करण्यात आली आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात असं म्हटलेलं आहे की माता भगिनीच्या सोन्याचा आढावा घेतला जाईल आणि याची एक एकत्रित माहिती करून सोनं वाटलं जाईल असा देखील दावा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला होता. या दोन्ही तक्रारीच्या संदर्भात, दोन्ही वक्तव्याच्या संदर्भात तक्रारी करण्यात आल्या आहे. दुसरीकडे जर पाहिलं तर राहुल गांधी यांच्या वक्तव्याच्या संदर्भात देखील तक्रार करण्यात आलेली आहे. त्यांच्या मते राहुल गांधी यांनी दक्षिण भारत आणि उत्तर भारत अशी विभागणी केलेली आहे. ते सातत्याने खोटे दावे करतात. राहुल गांधी यांनी म्हटलं देशात वीस कोटी लोक गरीब झाले आहेत, मात्र त्यांच्या या वक्तव्याला कुठला आधार नाही, कारण नीती आयोगाचं असं म्हणणं आहे की गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेच्या वरती आलेले आहेत असा भाजपने दावा केला आहे.
हम्म हम्म
एकंदरीत पाहता दोन्ही स्टार प्रचारक आहेत, दोन्ही पक्षाचे बडे शीर्षस्थ नेतृत्व आहे आणि त्यांनी दोघांनी जे दावे केलेले आहेत, दोघांनी जी वक्तव्य केली आहे त्या वक्तव्याच्या विरोधात दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी तक्रारी निवडणूक आयोगात केलेल्या आहेत.
हम्म
आणि या निवडणुकीच्या तक्रारीच्या संदर्भात पहिल्यांदाच असं झालेलं आहे की या तक्रारीनंतर पक्षाच्या अध्यक्षांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि अध्यक्ष या सगळ्या संदर्भात आता उत्तर देणार आहेत आज अकरा वाजेपर्यंत. आणि अकरा वाजेपर्यंत भाजप अध्यक्ष जे पी नड्डा त्याचबरोबर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे नक्की काय उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हो हो शिवाजी, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.